रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात, सर्वच नेत्यांनी घेतल्या बैठका, युती होणार का, जिल्ह्याचे लागले लक्ष. जत नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी दोन हजार पंचवीसला आता जोरदार सुरुवात झाली आहे. जत शहरातील सर्वच नेत्यांनी कंबर कसलेली आहे. यामध्ये भाजपा, जनस्वराज्य शक्ती पार्टी, तसेच काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्ष, शिवसेना उबाठा, शिवसेना शिंदेगट तसेच आर पी आय यांच्यासह तालुक्यातील बसपा असतील किंवा अन्य पक्षाच्या नेत्यांनी जोरदार हालचाली सुरू केलेल्या आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीची युती होणार का याकडे सुद्धा जत शहरासह संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेले आहे. जत नगर परिषदेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी सभापती माननीय सुरेशराव शिंदे यांनी शड्डू ठोकलेला आहे. त्यांनी गेल्या पाच ते सहा दिवसापासून जत शहरामध्ये जोरदार या ठिकाणी यंत्रणा राबवलेली आहे. मात्र सुरेशराव शिंदे व माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांचे मनोमिलन होणार का याकडे संपूर्ण जत शहरासह जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेले आहे. त्यामुळे यांची युती होणार का यावरच त्यांचे यश अवलंबून राहणार आहे. इकडे भाजपच्या वतीने आमदार गोपीचंद पडळकर यांनीसुद्धा काही ठिकाणी बैठका घेतलेल्या आहेत. त्यांचे कार्यकर्त्यांची टीम या ठिकाणी काम करताना दिसत आहे. त्यांच्या समवेत डॉक्टर रवींद्र आरळी, भाजपचे ज्येष्ठ नेते, यांच्यासह त्यांनी जत शहरामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपचा नगराध्यक्ष व नगरपालिका ताब्यात घेण्यासाठी त्यांनी व्यूहरचना केलेली आहे. अनेक प्रभागामध्ये त्यांची मोठ्या प्रमाणात चाचपणीही सुरू आहे. इकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार पक्षाचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष माजी आमदार विलासराव जगताप यांचे सध्या शांत शांत वातावरण दिसत आहे. अद्याप त्यांनी आपले पत्ते ओपन केलेले नाहीत. त्यांची भूमिका गुलदस्त्यात आहे. त्यामुळे ते स्वतंत्र लढणार का महायुतीतून लढणार का महाविकास आघाडीला मदत करणार याची चर्चा मात्र सध्या जोरदार जत शहरामध्ये सुरू आहे. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती बघितली तर भाजप आणि काँग्रेसकडे सध्या इच्छुकांच्या गर्दी दिसत आहे. तर त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे सुद्धा इच्छुकांची गर्दी आहे. त्यामुळे प्रत्येक प्रभागामध्ये कोण उमेदवार असणार, कोण उमेदवार चालणार याची चाचपणी करताना सध्या अनेक नेते दिसत आहेत. एकूण जत शहरामध्ये अकरा प्रभाग आहेत. अकरा प्रभागामध्ये तेवीस उमेदवारांचं भवितव्य या ठिकाणी निश्चित होणार आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक एक असेल, दोन असेल, तीन असेल, चार असेल, पाच असेल, सहा असेल, सात असेल, आठ असेल, नऊ असेल, दहा व अकरा असे एकूण अकरा प्रभाग आहेत. या अकरा प्रभागामध्ये अनेक इच्छुकांनी गुडघ्याला बाशिंग बांधून जोरदार तयारी केलेली आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने या ठिकाणी सुरेशराव शिंदे सरकार यांनी आपली नगराध्यक्षपदाची भूमिका या ठिकाणी जाहीर केलेली आहे. आपण युती झाली तरी लढणार, युती नाही झाली तरी लढणार असा नारा देऊन त्यांनी प्रत्यक्ष आता मैदानात उतरले आहेत. तर भाजपच्या वतीने भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी, युवा नेते माननीय परशुराम मोरे, युवा नेते विक्रम ताड यांच्या नावाची जोरदार तयारी सध्या होत असली तरी डॉक्टर आरळी यांच्या नावावरती शिक्कामोर्तब होण्याची चर्चा सर्वत्र सध्या दिसत आहे. त्यानंतर परशुराम मोरे यांनीसुद्धा जोरदार या ठिकाणी व्यूहरचना केलेली आहे. त्यामुळे या दोन्ही व्यक्तीमध्ये व दोन्ही गटामध्ये जोरदार चुरस आहे. त्यामुळे कोणाच्या पारड्यात उमेदवारी पडणार याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. तर काँग्रेस पक्षाच्या वतीने सध्या विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट युवराज निकम, मार्केट कमिटीचे सभापती नाना शिंदे यांच्यासह अन्यजण नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत. त्याची फिल्डिंग या ठिकाणी त्यांनी लावलेली आहे. मात्र युती होते किंवा नाही यामध्ये सध्या सं संभ्रम आहे. त्यामुळे युती झाल्यास कोणाचा पत्ता कट होणार, कोण मैदानात येणार याची चर्चा मात्र सध्या सुरू झालेली आहे. एकंदरीत जत नगर परिषदेचा कारभार पाहता गेले दोन ते अडीच वर्षे एकदम ठप्प कारभार होता. त्यामुळे पदाधिकारी त्या ठिकाणी निवडून जाणे गरजेचं आहे. त्यामुळे सक्षम पदाधिकारी निवडून जाऊन जत शहराचा विकास झाला पाहिजे अशी भावना प्रत्येक मतदारांची जत शहरामध्ये दिसत आहे. त्यामुळे जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणनीतीकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. गेले दोन दिवसापासून माजी आमदार विक्रमसिंह सावंत आपल्या कार्यकर्त्यांची बैठक मार्केट यार्डामध्ये सध्या घेताना दिसत आहेत. तर इकडे सुरेशराव शिंदे सरकार यांनीही आपल्या कार्यकर्त्याची बैठक घेण्यास सुरुवात केली आहे. तर भाजपनेही आपली जोरदार चाचपणी मोहीम सध्या राबवलेली आहे. कोण उमेदवार विजयी होणार याकडे भाजपने बारीक लक्ष ठेवलेले आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांचे विशेष लक्ष प्रत्येक प्रभागावर आहे. जत शहरामध्ये पाणीपुरवठा स्कीम राबवलेली आहे. जत पंचायत समितीची इमारत असेल किंवा नगरपरिषदेची इमारत मंजूर करून आणलेली आहे. वेगवेगळे विकास कामे आपण राबवू असा दावा त्यांनी केला असून नगर परिषद आमच्या ताब्यात द्या, जत शहराचा चेहरामोहरा बदलू असा दावा त्यांनी केल्यामुळे सध्या त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह आहे. तर इकडे आर पी आयचे नेते माननीय संजय कांबळे यांचे चिरंजीव सध्या प्रभागामध्ये प्रचार करत फिरताना दिसत आहेत. त्यांनीही या ठिकाणी जोरात फिल्डिंग लावलेली आहे. जनसुराज्य शक्ती पक्ष असेल, बसपा असेल, यांनीही सध्या जत शहरामध्ये जोरदार या ठिकाणी ताकद लावलेली आहे. शिवसेना शिंदे गट व शिवसेना ठाकरे गटाने या ठिकाणी जोरदार यंत्रणा लावलेली आहे. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती पाहता कोण उमेदवार नगराध्यक्षपदाचा होणार याकडे मात्र जत शहरासह संपूर्ण सांगली जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.